मुक्ताईनगर नगरपंचायतच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा कुमारी संजना पाटील यांनी पदभार स्वीकारल्यानंतर तसेच स्वीकृत नगरसेवक व उपनगराध्यक्षपदाची निवड झाल्यानंतर पत्रकारांशी आमदार चंद्रकांत पाटील यांच्या घरी वार्तालाप करण्यात आला. बघा हा संपूर्ण व्हिडिओ व संपूर्ण पत्रकार परिषद.
भाऊ, मुक्ताईनगरच्या विकासाचं विजन काय राहील?
आता 5 वर्षासाठी माननीय नगराध्यक्ष संजना पाटील आणि आज उपनगराध्यक्ष आमच्या शिरसाटताई, दोन स्वीकृत सदस्य, सगळे अपक्षसहित सगळे 10, अपक्षसहित 14चे 14 नगरसेवक या लोकांनी काल पदभार स्वीकारला. आज उपनगराध्यक्षांची निवड झाली, स्वीकृत सदस्यांची निवड झाली दोन. आज ह्या लोकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गाव वेगळ्या पद्धती, म्हणजे गावाचं डेव्हलपमेंट करताना आज डेव्हलपमेंट प्लॅन आपण तयार केलेला आहे. आज पाणीपुरवठा योजना आपण आपल्या गावामध्ये काम चालू आहे, भूमिगत गटारींचं काम आपण करतो आहे. गावाच्या प्रत्येक भागामध्ये, प्रभागामध्ये त्या त्या प्रभागाच्या मूलभूत सुविधा समजून त्या कशा सोडवल्या जातील, तो प्रत्येक नगरसेवक त्या प्रभागाचा नगराध्यक्ष पूर्ण शहरासाठी, उपनगराध्यक्ष पूर्ण शहरासाठी एक चांगला प्रयत्न करते. DP प्लॅनच्या माध्यमातून नवीन गाव जे पुनर्वसित होतं आहे, पुनर्वसन डोक्यात ठेवून या गावाचा अतिशय सर्वांगीण विकास करत असताना जळगाव जिल्ह्यातलं अतिशय वैभवशाली परंपरा असलेलं हे गाव आहे आणि त्याच परंपरेला साजेसं असं काम शिवसेनेच्या माध्यमातून नक्कीच होईल, नगराध्यक्षाच्या माध्यमातून नक्की होईल.
ताई, आज आपण नगराध्यक्षाचा पदभार स्वीकारला, तसेच उपनगराध्यक्षांनी स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती झाली, काय बोला?
आज स्वीकृत नगरसेवकांची व उपनगराध्यक्षाची निवड झालेली आहे आणि आम्ही सर्वांनी मुक्ताईनगरच्या विकासाचा अजेंडा घेऊन 5 वर्ष काम करणार आहोत.
ताई, मुक्ताईनगरच्या विकासाचं विजन काय राहील आपलं?
मुक्ताईनगरचा कायापालट करण्याचं विजन असेल.
नगर येथील उपनगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून स्वीकारलेले आहेत, काय सांगणार, आपलं काय विजन असणार ताई?
मला उपनगराध्यक्ष सगळ्यांच्या मतीने, सगळ्यांच्या सहकार्याने आज मी उपनगराध्यक्षाचं पद मला भेटलं आहे. आमचे नगराध्यक्ष आहेत नगराध्यक्ष आहेत संजनाताई आणि आमचे आमदार साहेब आहेत, त्यांच्या पाठिंबाने मला जेवढे गावातले कामं, जेवढे रस्ते, गटारी आमचे तर आहेच, विकासावरच गोष्ट आहे, पण जेवढ्या ज्या पद्धतीने विकास होईल, लोकांच्या समस्या असतील, काय आल्या तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि त्या समस्या सोडवायचा प्रयत्न नक्की करू. जेवढं आमच्या हातात राहील तेवढं तर आम्ही नक्की करू.
ताई, मुक्ताईनगरच्या विकासासाठी आपले काय पुढील पावलं राहते?
आता जसं जसं आपल्याला काही गोष्टी समजतील तसं तसं आपण जसं वाटचाल करता येईल तशी वाटचाल करू आपण. जेवढ्या काही समस्या असतील त्या तर सोडवायचा नक्की प्रयत्न करू. गावात तर आणलंच आहे, ते काम चालूच आहे त्याचं आणि रस्ते आहेत आपले, काम तर झालंच आहे म्हणा समजा, पण आता आम्हाला अजून परत संधी दिली, त्या संधीचं सोनं करू आणि गाव आपला विकासाकडे नेऊ.
Thank you.